Good morning. Leo ला दिसला इथे डॉग आणि Leo ची सकाळ चालू झाली भुंकत भुंकत. बुबुय बुबुय, कुठं कुठं? तिकडं चल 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 चल, दाखव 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 दाखव. तिकडं आहे ना? फेसा आलाय Leo तोंडाला तुझ्या. दमला सकाळी सकाळी भुंकून भुंकून. हळूच हळूच. काय काय बुबू आलाय? कुठं? तिकडं आलाय. कुठं कुठं? तिकडं आलाय. कडक पारा चाललाय बरं का Leoचा. गेला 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 गेला. गप. कोण आहे बघ रे तिकडं, कुणाला भुंकतोय हा? Leo सांगतोय तिथं बुबू आहे म्हणून. आहे आहे. पागल पागल Leo. Leo, तुला ऐकू येतं का चप्पल दे म्हणल्यावर? ऐकू येतं तुला? काय नाटक आहे ते? पागल आहेस? असले असतात का germanshepherd? हां, असे तुझ्यासारखे पागल असतात? सोड सोड. हा बघा पागल Leo the German shepherd. Leo तो germanshepherd आहे, माहिती का तुला? का विसरलास तू? अशी घाण चप्पल तोंडात घेऊन पळतोय. सोड सोड सोड. पागल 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 पागल. <laughs> हे लोठ्या, चप्पल दे इकडं. चप्पल कशी केली दाखवते मी बरं का. दाखवून Leo चप्पल कशी केली तू. यांना बघू दे ना तू कशी चप्पल केली. हे बघा चप्पल, चप्पलचे सगळे बेल्ट तोडून टाकलेत, सगळे बेल्ट.
कुठं बसतो? तिथं नको बसतो, चल इकडे, थंडी वाजती. हे बघा चप्पल, सगळे बेल्ट तोडून काढलेत. <laughs> असा पराक्रम करतो हा Leo. नुसतं मारायला पाहिजे Leo तुला. बघा, असा पागल आहे हा Leo the German shepherd. पागल आहेस तू, पागल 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 पागल. सोड सोड, घाण आहे Leo, घाण, खाऊ नको. चला तर मग बाय, गुड नाईट. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. मी घेते आता Leoकडून चप्पल.